श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम ह्रीम सूर्याय नमः. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांत कशावर आहे? दरवर्षी आपल्या माता भगिनींना नवीन वर्ष सुरू झालं की हा प्रश्न पडतो की संक्रांत कशावर आहे. नवीन वर्षातील सर्वात पहिला सण, महत्त्वाचा सण, आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवणारा हा सण आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. त्यामुळं कुठलीही शंका भीती मनात न ठेवता, अफवांवर विश्वास न ठेवता या दिवशी भगवान सूर्याची उपासना करावी, ज्यामुळं आपल्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होतील. संक्रांत श्रवण करणं हे देखील अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं. म्हणूनच आपण सर्वांनी संक्रांत ऐकावी. यावर्षी म्हणजेच 2026 साली मकर संक्रांत कधी आली आहे, संक्रांत कशावर आहे, संक्रांतीचं स्वरूप काय, या दिवशी काय करावं, काय करू नये, कोणती सेवा करावी, संक्रांतीचा पुण्यकाळ काय, वाण वावसा किंवा संक्रांतीची दाने कधी करावी, संकल्प कसा करायचा, अशी संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील विचारा. कमेंट बॉक्समध्ये ओम ह्रीम सूर्याय नमः नक्की लिहा. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळंच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दाने अवश्य करावीत. सकारात्मकदृष्ट्या संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्यांची, भगवान विष्णूंची सेवा करा. दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात बऱ्याचशा अफवा पसरवल्या जातात की संक्रांत अशुभ आहे, अमुक रंगावर आहे. अशा कुठल्याही अफवांवर लक्ष न देता आपण फक्त उपासना करावी. यावर्षी संक्रांत कधी आहे? 14 जानेवारी 2026 रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे? तर 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत, म्हणजेच 6:20. या पुण्यकाळात आपण काय करायचं? तर महिलांनी वाण वावसा करून घ्यावा, वाण द्यावं, दाने आपण करू शकता, जप तप करू शकता. कोणते मंत्र पठण करायचे व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगणार आहे. संक्रांत कशावर आहे? संक्रांतीचं स्वरूप काय आहे? दरवर्षी संक्रांतीचं वाहन, उपवाहन, शस्त्र, तिचं वस्त्र यामध्ये बदल होत असतो. यावर्षी संक्रांती देवीचं वाहन वाघ असून तिचं उपवाहन घोडा आहे. तिनं पिवळं वस्त्र परिधान केलं आहे. म्हणजेच काय, तर आपण या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करू नका. संक्रांती देवीनं हातात गदा घेतली असून तिनं केशराचा टिळा लावला आहे. ती वयानं कुमारी असून ती बसलेली आहे.
वासाकरता तिनं जाई हातात घेतली आहे आणि ती पायस भक्षण करीत आहे. म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ आहेत ते शक्यतो खाणं टाळावं. संक्रांती देवीचं सर्प जातीचं स्वरूप आहे आणि तिनं मोती परिधान केलं आहे. तिचं नाव, वार नाव, नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे आणि तिचं मुख वायव्य दिशेला आहे. असं साधारण संक्रांती देवीचं स्वरूप आहे. यात ज्या गोष्टी सांगितल्या त्या आपण टाळण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी काय करावं, काय करू नये. या दिवशी स्नान, दान, जप, तप, हवन, तर्पण या विधी पुण्यकाळात करणं अतिशय पुण्यकारक मानलं जातं. म्हणून या दिवशी तिल मिश्रित पाण्यानं स्नान करावं, तीळ हवन करावं. हवन कसं करायचं मी नक्की व्हिडिओ बनवेल. त्यानंतर तीळ तर्पण करावं आपल्या पितरांसाठी, तीळ दान करावं म्हणजेच तिळगुळ द्यावं. अशा पद्धतीनं तिळाचा वापर करायचा संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये, ज्यामुळं आपल्या सर्व पापांचा नाश होतो. या दिवशी काय करणं टाळावं? ब्रह्मचर्य पाळा दिवसभर, कुणालाही कठोर बोलू नका, भांडणं वाद टाळावीत, गाई म्हशींची धार संक्रांतीच्या पुण्यकाळात काढू नका, वृक्ष गवत तोडणं टाळावं, संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घासू नये. थोडक्यात नकारात्मकता किंवा तामसी जे गुण असतात ते वाढवणारे जी कृत्य असतील असं कुठलंच कृत्य आपण करू नका. या दिवशी एकादशी असली तरी आपण तिळगुळाचं सेवन करू शकता, तिळगुळ खाऊ शकता. संक्रांतीच्या पुण्यकाळात दाने कोणती करावीत? आपण जो वाण व्यवसाय करतो त्यामध्ये प्रामुख्यानं नवीन भांडे आपण देऊ शकता, तीळपात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकता, गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्या. सोने, भूमी, गाय, घोडा इत्यादी दाने संक्रांतीच्या पुण्यकाळात देणं अत्यंत पुण्यफलदायी मानलं जातं. दान देताना संकल्प कसा करायचा? गणपती बाप्पाचं स्मरण करा. पुण्यकाळात आपण हे दान द्यावं हा संकल्प करावा. म्हणजेच 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेपासून साधारणतः संध्याकाळी 6:30च्या दरम्यान हा संकल्प करा. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. संक्रांती देवीचं स्मरण करायचं, भगवान विष्णूंचं स्मरण करा. म्हणायचं मम आत्मनः सकल पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम सकल पाप क्षय पूर्वकम स्थिर सौभाग्य धनधान्य समृद्धी दीर्घायु मंगलाभ्युदय सुख संपदादि सिद्धये अस्मिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय. आपण जे दान देणार असेल त्याचा उच्चार करायचा. दानम करिशिये असं म्हणून आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. हे पाणी झाडाला घालावं, तुळशीला घालू नका.
अशा पद्धतीनं आपण संकल्प करून आपल्याला जे दान द्यायचं असेल, जे वाण द्यायचं असेल ते आपण ब्राह्मण देवा मिळाले त्यांना द्या, नाही मिळाले याचकाला द्यावं. काहीच शक्य नाही झालं तर अशा पद्धतीनं संकल्प करावा आणि दान दक्षिणा एखाद्या मंदिराच्या दानपेटीत द्यावी. संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये काही सेवा, स्तोत्र, मंत्र आपण अवश्य पठण करा. आता या दिवशी एकादशी आहे म्हणून भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, विष्णू गायत्री मंत्र पठण करावं, विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करा, पुरुष सुक्ताचं पठण करा, भगवान सूर्याची उपासना करायची, आदित्य हृदय स्तोत्र वाचावं, ओम ह्रीम सूर्याय नमः या सूर्यमंत्राचं पठण करा. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या चॅनलवर आहे, ऐकून आपण सोबत पठण करावी. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा करू शकता. तसंच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. तीळ हवन कसा करायचा याचा संपूर्ण व्हिडिओ मी नक्की लवकरच बनवेल, आपण तो बघून संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये तीळ हवन अवश्य करा, ज्यामुळं आपल्या जीवनातील पापांचा नाश होईल, आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनात सकारात्मकता येईल आणि ज्यामुळं आपोआपच आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या जीवनातील समस्यांचं निवारण होईल. तर अशा पद्धतीनं या वर्षीची मकर संक्रांत आपण श्रवण केली. मी पुन्हा सांगेल, अतिशय शुभ तिथी आहे. या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूंची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल, आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं स्वामी कृपेनं निवारण होईल. हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.